मित्रांनो नमस्कार, आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आज महत्त्वाचा दिवस आहे, कारण आजची तारीख आहे बारा दोन दोन हजार चोवीस. आज तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जे काही तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध आहेत ते प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत आणि लॉक केल्यानंतर त्याची प्रिंटआउट सुद्धा तुम्हाला काढायची आहे किंवा ते डाउनलोड करून तुम्हाला व्यवस्थित संग्रहित ठेवायचे आहेत. आज शिक्षक भरतीबाबत एक नवीन प्रसिद्धीपत्र निघलेलं आहे. त्या प्रसिद्धीपत्रावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. ते प्रसिद्धीपत्रक कशा बाबतीत आहे, कारण बरेचसे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना प्राधान्यक्रम उपलब्ध झालेले नाहीत. मग त्यांना प्राधान्यक्रम का उपलब्ध झाले नाहीत याच्यावर त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढलेला आहे. मी थोड्याच वेळात आपल्या स्क्रीनवर ते शेअर करतो. या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी काही महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केलेला आहे आणि तो विषयासंबंधी आहे, गुणांच्या टक्केवारी संबंधी आहे, पदवीचे गुण, पदव्युत्तरची श्रेणी, त्याच्यानंतर तुमचं वय त्यांनी केव्हा काउंट केलेलं आहे, म्हणजे कोणत्या तारखेपर्यंतचं तुमचं वय त्यांनी विचारात घेतलेलं आहे, त्या बाबतीत सुद्धा त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. आणि काही असे उमेदवार आहेत की त्यांना पदवीला जे काही विषय होते ते त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये नमूद केले, परंतु त्या विषयाला सुसंगत पहिल्या फेजमध्ये ऍडव्हर्टाईज नसल्यामुळे त्यांना प्राधान्यक्रम उपलब्ध झाले नाही. पण अशा उमेदवारांनी उमेदवारांना पुढच्या फेजमध्ये जर त्या विषयाच्या जाहिराती आल्या तर त्यांना प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात येतील असं त्यांनी स्पष्ट त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये टाक म्हणजे काही मुद्दे दिलेले आहेत या बाबतीतले. तर आता मी ते प्रसिद्धी पत्रक या स्क्रीनवर शेअर करतो मित्र. आणि हे जे प्रसिद्धी पत्रक आहे हे आहे अकरा दोन दोन हजार चोवीसचं प्रसिद्धी पत्रक आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ठळकपणे मांडलेल्या आहेत.
आणि त्या आपल्या प्राधान्यक्रमा संबंधित असल्यामुळे ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा हे सर्व मुद्दे महत्त्वाचे आहेत. तर त्या मुद्द्यांवर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम चर्चा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि माझी एक अपेक्षा आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. आपण नवीन असाल तर तुम्हाला असं वाटत असेल की अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला उपलब्ध झाले पाहिजेत पाहण्यासाठी, तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कारण शिक्षक भरतीच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण या विषयावर रोज एक किंवा दोन व्हिडिओ प्रसारित करत असतो. चला तर मग आजचं जे परिपत्रक आहे अकरा दोन दोन हजार चोवीस शिक्षक भरतीबाबत निघालेलं नवीन परिपत्रक मी आता या स्क्रीनवर शेअर करीत आहे. ते परिपत्रक ते आता आपल्याला बघायचं आहे मित्र. बघा, दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक शंका समाधान हा त्यांनी एक पहिला भाग घेतलेला आहे. काही उमेदवारांच्या ज्या काही शंका आहेत, ज्यांनी काही ईमेल पाठवलेले आहेत, त्यांना वैयक्तिक उत्तर जर देता येत नसेल तर त्यांनी सामूहिक उत्तर देण्याची एक प्रथा न्यूज बुलेटिन मध्ये चालू केलेली आहे. तर शंका समाधान या सत्रामध्ये आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या काही शंका होत्या आणि त्यांचं समाधान त्यांनी कशा प्रकारे केलेलं आहे ते आपल्याला आता बघायचं आहे. बघा, फर्स्ट जो पॉइंट आहे तो त्यांनी दिलेला आहे, इयत्ता सहावी ते आठवी व इयत्ता नववी ते दहावी या गटातील केवळ बीकॉम अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाही. बघा, सहावी ते आठवीसाठी, नववी ते दहावीसाठी ज्या जे लोक बीकॉम झालेले आहेत पण त्यांचा मुख्य विषय हा प्रचलित तरतुदी तरतुदीनुसार नसल्यामुळे त्यांना ते त्यांना प्राधान्यक्रम मिळालेले नाहीत आणि त्यांचं स्पष्ट सांगणं आहे की असे उमेदवार पात्र ठरत नाहीत. म्हणून त्यांनी हा मुद्दा प्रकर्षाने मांडलेला आहे इथं. इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी या गटातील केवळ बीकॉम अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावर प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाहीत. म्हणजे जे काही प्रचलित तरतूद त्यांनी केलेली आहे की सहावी ते आठवी, नववी ते दहावी या वर्गाला शिकवण्यासाठी जे विषय असतात ते विषय या बीकॉम मध्ये मुख्य विषय नाही आहेत, त्यामुळे असे उमेदवार त्यांचं म्हणणं आहे ते प्रिफरन्स देण्यासाठी पात्र ठरत नाहीत. बीकॉमसह अन्य अर्हता धारण करीत असतील तर त्या त्या अर्हतेनुसार पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. उदाहरणार्थ एक बीकॉम अर्हतेनंतर एमकॉम अर्हता धारण करीत असल्यास त्यांना पात्रतेनुसार इयत्ता अकरावी ते बारावीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील.
त्यांचं असं म्हणणं आहे की समजा बीकॉम नंतर तुम्ही जर दुसरी कोणती अर्हता धारण केली असेल, उदाहरणार्थ त्यांनी दिलं की एम कॉम केलं असेल, तर एम कॉम जर केलं असेल तर तुम्ही अकरावी बारावीसाठी तुम्हाला प्राधान्यक्रम मिळतील. पण त्यासाठी जो अकरावी बारावीचा विषय असतो तो एम कॉमला असतो. एम कॉम म्हणजे बी एड असाल तर तुम्ही अकरावी बारावीला शिकवण्यास पात्र आहात. त्या जागा जेव्हा उपलब्ध होतील किंवा त्या जागांची जेव्हा जाहिरात येईल तेव्हा तुम्हाला प्राधान्यक्रम मिळतील. दोन, त्यांनी असं म्हटलेलं आहे, असा उमेदवार बीकॉम अर्हतेसह डीएड असेल, तो जर उमेदवार बीकॉम अर्हतेसह जर डीएड असेल व टीईटी एक सीटीईटी एक असेल तर इयत्ता पहिली ते पाचवीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. म्हणजे बीकॉम झालेला जो काही उमेदवार आहे त्यांना जर समजा एच एस सी नंतर म्हणजे डीएड केलेला आहे किंवा एच एच एस सी नंतर बीकॉम केलं, बीकॉम नंतर डीएड केलं, डीएड नंतर तो सी टीईटी आणि सीटीईटी एक ला पात्र असेल तर अशा उमेदवाराला एक ते पाचचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे या शिक्षक भरतीमध्ये जे काही बीकॉम झालेले उमेदवार आहेत त्यांना प्राधान्यक्रम आलेले नाहीत. का आलेले नाहीत तर शॉर्टकटमध्ये सांगतो, त्यांच्या पदवीला जो मुख्य विषय आहे तो प्रचलित धोरणानुसार नाही, त्यामुळे ते सहा ते आठ, नऊ ते दहा ला शिकवण्यास त्यांचं म्हणणं आहे पात्र ठरत नाहीत, त्यामुळे त्यांना प्राधान्यक्रम उपलब्ध झालेले नाही. परंतु बीकॉम नंतर तुम्ही एम कॉम केलेलं असेल आणि तुम्ही बीएड असेल तर मग अकरावी बारावीचे प्राधान्यक्रम त्यांना येतील, पण त्याच्या ऍडव्हर्टाइजमेंट उपलब्ध असतील तर, नसतील तर येणार नाही. दुसरं असं त्यांनी सांगितलं की बीकॉम झालेला जो काही उमेदवार आहे त्यांनी जर डीएड केलं असेल आणि टीईटीचा टीईटी पेपर एक आणि सीटीईटी पेपर एक हे जर त्यांनी दिलेलं असेल तर तो एक ते पाचला पात्र पकडला जाईल आणि एक ते पाचचे प्राधान्यक्रम त्याला देण्यात येतील, असं त्यांनी बीकॉमच्या बाबतीत स्पष्ट सांगितलेलं आहे. मित्र, इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र व लोक प्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार पात्र राहतील. सहा ते आठ या वर्गासाठी ज्यांना इतिहास शिकवायचा आहे, भूगोल शिकवायचं आहे, व सामाजिक शास्त्र शिकवायचं आहे, तर अशा उमेदवारांना ते जेव्हा पदवीला होते तेव्हा त्यांना एक मुख्य विषय असायला पाहिजे. कोणता? बी एला भूगोल असायला पाहिजे, बी एला त्यांना इतिहास असायला पाहिजे, किंवा बी एला त्यांना त्यांचं म्हणणं आहे अर्थशास्त्र असलं तरी चालेल, बी एला त्यांना समाजशास्त्र असलं तरी चालेल, बी एला त्यांना राज्यशास्त्र असलं तरी चालेल व बी एला त्यांना लोक प्रशासन सुद्धा चालेल. याच्यामध्ये किंवा आहे मित्र, बी एला भूगोल असलं पाहिजे तरच ते सहा ते आठ ला भूगोल शिकवण्यासाठी पात्र आहेत, किंवा बी एला त्यांच्या इतिहासही असला तर चालते, किंवा बी एला त्यांच्या अर्थशास्त्र असेल तरी चालेल, बी एला त्यांच्या राज्यशास्त्र असेल तरी चालेल आणि बी एला त्यांच्या लोक प्रशासन असलं तरी चालेल. असे उमेदवार सहा ते आठला इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र शिकवण्यासाठी पात्र आहेत. म्हणजे त्यांनी ते विकल्प भरावे असं माझं मत आहे. पुढं काही उमेदवारांना शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर जन्मलेल्या हयात अपत्याची संख्या दोन पेक्षा अधिक असल्याने असे उमेदवार नोकरीसाठी पात्र नाहीत. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नाही. बघा, अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर असा जी आर निघालेला आहे की दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर ते उमेदवार नोकरी करण्यासाठी पात्र नाहीत. त्यामुळे अशा उमेदवारांना अशा उमेदवारांना प्राधान्यक्रम उपलब्ध होणार नाहीत. हा अठ्ठावीस तीन दोन हजार सहाचा जी आर आहे मित्र हो. एखाद्या उमेदवाराला दोन पेक्षा जास्त अपत्य असतील तर तो उमेदवार नोकरीसाठी पात्र नसतो, त्यामुळे त्या उमेदवाराला प्राधान्यक्रम उपलब्ध होणार नाहीत. अपवादात्मक त्यांनी असं सांगितलं की पहिल्या अपत्यानंतर दुसरं अपत्य अपत्याच्या वेळेस त्यांना जर जुळे अपत्य झाले असतील तर मग ते उमेदवार पात्र आहेत. हे सुद्धा त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अपवाद हे दिलेलं आहे, अपवाद दुसऱ्या अपत्याच्या वेळी जुळे अथवा तिळे जन्म जन्म असल्यास, हे त्यांनी दिलेलं आहे. हा अपवाद आहे त्याला. त्यानंतर पुढे त्यांनी दिलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था इयत्ता पहिली ते बारावी व खाजगी संस्थातील इयत्ता पहिली ते आठवी पद पदभरतीसाठी शासन निर्णय दिनांक एक एक दोन हजार एकोणीस, सात दोन दोन हजार एकोणीस, पंचवीस दोन दोन हजार एकोणीस, सोळा पाच दोन हजार एकोणीस, बारा सहा दोन हजार एकोणीस, दहा अकरा दोन हजार बावीस मधील तरतुदीनुसार गट व गटातील विषयासाठी व वयासाठी विचारात घेण्यात आलेले आलेले आहे. बघा, पहिली ते पाचवीचा गट असेल तर इयत्ता बारावीमध्ये खुल्ला प्रवर्ग किमान पंचेचाळीस टक्के हे त्यांनी विचारात घेतलं, आरक्षित असेल तर चाळीस टक्के. सहावी ते आठवी गटासाठी पदवीमध्ये खुल्ला प्रवर्ग पंचेचाळीस टक्के, आरक्षित असेल तर चाळीस टक्के. नववी ते दहावी पदवीमध्ये खुल्ला व आरक्षित प्रवर्ग किमान पन्नास टक्के. इयत्ता बारा इयत्ता अकरावी ते बारावी पदव्युत्तर पदवीमध्ये खुल्ला व आरक्षित प्रवर्ग किमान पन्नास टक्के गुण पाहिजे तुम्हाला. म्हणजे असे जर तुम्हाला गुण तुमचे सेल्फ सर्टिफिकेशन्स मध्ये नमूद असतील तरच तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले आहेत, अन्यथा तुम्हाला प्राधान्यक्रम येणार नाहीत. त्यांनी स्पष्ट दिलं की पहिली ते पाचवीसाठी तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी पंच पंचेचाळीस टक्के पाहिजे आणि आरक्षित असाल तर चाळीस टक्के पाहिजे, म्हणजे बारावीला. त्यानंतर सहावी ते आठवी पदवी पदवीमध्ये खुल्ला प्रवर्गाला पंचेचाळीस टक्के गुण असले पाहिजे आणि आरक्षित प्रवर्ग असेल तर त्याला चाळीस टक्के गुण असले पाहिजे. नववी ते दहावीसाठी पदवीमध्ये खुल्ला व आरक्षित प्रवर्ग दोघांनाही पन्नास टक्के पाहिजेत. आणि अकरावी ते बारावी पदव्युत्तर म्हणजे पीजीला खुल्ला प्रवर्ग आणि आरक्षित प्रवर्ग दोघांनाही पन्नास टक्के गुण पाहिजेत. अशा क्रायटेरियामध्ये तुमचं जर सेल्फ सर्टिफिकेशन नसेल तर तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध होणार नाहीत, हे त्यांनी इथं आवर्जून सांगितलेलं आहे मित्र. पुढे वयोमर्यादा, शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस मधील तरतुदीनुसार जाहिरातीच्या दिनांकास म्हणजे जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवर दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस रोजी दिली आहे. यास्तव उमेदवाराचे वय दिनांक तेवीस दहा दोन हजार तेवीस रोजीचे विचारात घेण्यात आलेले आहे. तेवीस दहा दोन हजार तेवीसचे तुमचे वय त्यांनी विचारात घेतलेलं आहे. म्हणजे ज्या तारखेला जाहिरात प्रसिद्ध झाली त्या तारखेचं वय त्यांनी उमेदवाराचं त्या तारखेपर्यंतचं वय शिक्षक उमेदवारांचं त्यांनी काउंट केलेलं आहे. तर त्यांनी तेवीस दहा दोन हजार तेवीस रोजीचे वय विचारात घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर खाजगी संस्थातील रिक्त पदांसाठी नववी ते दहावी साठी पदवी स्तरावर उत्तीर्ण श्रेणी व इयत्ता अकरावी ते बारावी साठी पदवी पदव्युत्तर पदवी स्तरावर किंवा द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. तसेच कमाल वयोमर्यादा लागू करण्यात आलेली नाही. बघा, इयत्ता नववी ते दहावी आणि इयत्ता अकरावी ते बारावी तुमची जी इयत्ता नववी ते दहावी तुमची पदवी हे द्वितीय स्तरावर असली पाहिजे. अकरावी ते बारावीसाठी तुमची जे पीजीचं हे आहे म्हणजे पीजी ची जी तुमची डिग्री आहे ती सुद्धा द्वितीय श्रेणीमध्ये त्यांना पाहिजे. आणि याच्यासाठी जी काही कमाल जास्तीत जास्त वयोमर्यादेची त्यांनी अट टाकलेली नाही, नऊ दहा साठी आणि अकरा बारा साठी. बाकीच्या गटासाठी वयाची अट आहे. पुढे उमेदवारांना त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. उमेदवार त्यांच्या सोयीनुसार पसंतीक्रम नमूद करून प्राधान्यक्रम लॉक करणार आहे. तथापि उमेदवारास बंधनकारक सर्व प्राधान्यक्रम प्राधान्यक्रम लॉक करणे बंधनकारक नाही. तसेच उमेदवार त्याच्या सोयीनुसार प्राधान्यक्रम लॉक करू शकतात. हे प्राधान्यक्रमाबाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की उमेदवाराचं जे काही प्रोफाईल आहे त्याच्यावर विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यू अशा दोन सेपरेट भागामध्ये प्राधान्यक्रम त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. प्राधान्यक्रम लॉक उमेदवार त्याच्या सोयीनुसार करू शकतो असं त्यांनी स्पष्ट त्याच्यामध्ये दिलेलं आहे. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे बघा, उमेदवारास सध्या आलेल्या जाहिरातीनुसार त्यांच्या सोयीचे पदे नसल्यास उमेदवार आता आलेल्या प्राधान्यक्रम लॉक केले नाही तरी उमेदवार यानंतर नव्याने जाहिराती आल्यास त्यास तो पात्र राहील. सध्याचे तुम्हाला समजा प्राधान्यक्रम आले पण ते तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार सुसंगत नाहीत तर असे प्राधान्यक्रम तुम्ही लॉक करू नाही. जर पुढे तुम्हाला काही आणखी नवीन जाहिराती आल्या तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात येतील असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. उमेदवाराने ज्या क्रमाने प्राधान्यक्रम नोंद केले त्या क्रमाने गुणवत्तेनुसार शिफारस केली जाते. उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतरच्या प्राधान्यक्रम विचारात घेतले जात नाही.
बघा, उमेदवारांनी प्राधान्यक्रम नमूद केल्यानंतर ज्या क्रमाने त्यांनी प्राधान्यक्रम नमूद केले त्या क्रमाने त्याच्या टॅटच्या गुणवत्तेनुसार त्याला अलॉटमेंट दिल्या जाते. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम नोंद केले त्या क्रमाने गुणवत्तेनुसार शिफारस केली जाते. उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतरचे जे प्राधान्यक्रम आहेत ते विचारात घेतले जात नाहीत. अगोदरचे घेतले जातील पण नंतरचे विचारात घेतले जात नाहीत. उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारात ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी खाजगी संस्थांना विचारात घेतले जाणार आहे. ज्यामुळे त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास ते उमेदवाराच्या सोयीचे होणार आहे. बघा, उमेदवारांची मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू या प्रकार प्रकारातील ज्या गटासाठी निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी, समजा सहा ते आठच्या गटासाठी उमेदवाराची निवड झाली, बरोबर आहे, पण उमेदवार सॅटिस्फाईड नाही आहे, तर तो गट वगळून राहिलेले जे गट आहेत, नऊ ते दहाचा गट आहे, अकरा ते बाराचा गट आहे, जर त्या उमेदवाराकडे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असेल तर तो त्या गटासाठी वैध इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा जाऊ शकतो, म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा तो जाऊ शकतो. उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारातील ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी खाजगी संस्थांना विचारात घेतले जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास ते उमेदवाराच्या सोयीचे होणार आहे. उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणात नोंद केलेले माहितीनुसार होत आहेत. यास्तव उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास अथवा कमी अधिक होत असल्यास उमेदवारांनी सर्वप्रथम नोंद केलेली माहिती तपासावी. बघा, तुम्हाला जे प्राधान्यक्रम जनरेट होतात ते तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशन नुसार, तुम्ही जे स्वतःची माहिती सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये विषयासंबंधी दिलेली आहे त्यानुसारच तुमचे प्राधान्यक्रम जनरेट होतात. तरीही तुम्हाला जर प्राधान्यक्रम जनरेट होत नसतील तर तुम्ही सुरुवातीला तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशन मधली तुमची माहिती तपासली पाहिजे. आणि माहिती तपासल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी माहिती संयुक्त आहे तरी मला प्राधान्यक्रम आलेले नाहीत, तर अशा वेळेस मित्र तुम्ही त्यांना ईमेलद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांनी एक विशिष्ट ईमेल दिलेला आहे, त्या ईमेलवर आपण ईमेल पाठवायचं. जे काही तिथं समस्या निर्माण झालेली आहे त्या समस्येचा स्क्रीनशॉट, म्हणजे त्याचा जो मेसेज येतो तो मेसेज आपण मेसेजचा स्क्रीनशॉट काढायला पाहिजे आणि मेल कंपोज करायचा. त्या मेलमध्ये सविस्तर मराठीमध्ये लिहायचं ते काही रिझन आहे, आणि जो तिथं स्क्रीन म्हणजे जो स्क्रीनशॉट काढलेला आहे तुम्ही, जो मेसेज येते तुम्हाला प्राधान्यक्रम का जनरेट झाले नाही त्याला अटॅचमेंटमध्ये तुम्ही लावायला पाहिजे आणि तो मेल पाठवायला पाहिजे. जर एकदा मेल पाठवून उत्तर येत नसेल तर मेल हा सतत पाठवत राहा, म्हणजे तुम्हाला ते उत्तर देतील किंवा सहसा ते कॉमन न्यूज बुलेटिन मध्ये उत्तर देतात.
तर हे मित्र एक नवीन अकरा दोन दोन हजार चोवीसचं परिपत्रक निघलं होतं, त्यावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. ही चर्चा आपल्याला आवडली असेलच, आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. इथं मी आजच्या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.